लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांसाठी आता अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. या योजनेसंदर्भात सरकारने मोठा निर्णय घेतला असून या निर्णयाची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. आता महिलांना ई के वाय सी करावे लागणार आहे. ही प्रोसेस केली नाही तर योजनेची रक्कम खात्यात जमा केली जाणार नाही. लाडकी बहीण योजनेत दरवर्षी आता महिलांची ई के वाय सी केली जाणार असल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. या प्रोसेससाठी दोन महिन्याचा कालावधी देण्यात आला आहे. त्यामुळे लवकरात लवकर ई के वाय सीची प्रोसेस करण्याचं आवाहन मंत्री अदिती तटकरे यांनी केलं आहे. पात्र लाभार्थ्यांना नियमित लाभ मिळवण्यासाठी सर्वांनी ही प्रक्रिया पूर्ण करावी, असे त्यांनी सांगितले. योजनेच्या सर्व लाभार्थी भगिनींनी आजपासून पुढील दोन महिन्याच्या आत ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. ही प्रक्रिया अतिशय सहज, सोपी व सुलभ असून योजनेमध्ये पारदर्शकता कायम ठेवण्यासाठी पात्र लाभार्थ्यांना नियमित लाभ मिळवण्यासाठी सर्वांनी ही प्रक्रिया पूर्ण करावी. ही प्रक्रिया आपल्याला भविष्यातही इतर शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठीही उपयुक्त ठरणार आहे. के वाय सी अर्थ असा की तुमच्या लाभार्थ्यांची माहिती पुन्हा भरणे. ही प्रोसेस करण्यासाठी पुन्हा एकदा कागदपत्रे अपलोड करावी लागणार असून ही प्रोसेस घरबसल्या करता येणार आहे. आर आर सीच्या या बायोमध्ये या वेबसाईटची लिंक दिली आहे. के वाय सीमध्ये तुमचे नाव, पत्ता, रेशन कार्ड, उत्पन्नाची माहिती, आधार कार्ड माहिती टाकायची आहे. त्यानंतर तुमची प्रोसेस पूर्ण होईल, अन्यथा खात्यात पैसे येणार नाहीत. तेव्हा या बातमीच्या बायोमध्ये लिंक असून ही बातमी इतरही आपल्या लाडक्या बहिणींना फॉरवर्ड करा आणि R R C news subscribe करा.